नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्यातील सर्व शाळांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे एक आज अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये सुधारित संच मान्यता संदर्भात काही महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यासंबंधी या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय परिपत्रक, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व सर्व नवीन शाळा सुरू करणं, वर्ग जोडणं, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय आज 19 सप्टेंबर 2024ला आलेला आहे. याच्यामध्ये आता संदर्भ बरेचसे शालेय शिक्षण विभागाचे परिपत्रक दिलेले आहे संदर्भ, त्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण दिलेलं आहे 15 मार्च 2024, नंतर 1/1/2018, 2/7/2016, 8/1/2016, 28/8/2015. तर आता 15 मार्च 2024चा महत्त्वपूर्ण एक शासन निर्णय होता. आता त्याची सुधारित संच मान्यता आलेली आहे. यात काय म्हटलं आहे, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमिक, प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेतील बालकांना मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या, ज्याच्यामध्ये आल्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित या सर्व शाळा, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणं आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यासाठी संदर्भातील क्रमांक 1 अन्वये शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय दिनांक 28 ऑगस्ट 2015 निर्गमित करण्यात आला. त्यानंतर सदर शासन निर्णयामध्ये 8/1/2016मध्ये काही बदल, 2 जुलै 2016मध्ये आणि 1 जानेवारी 2018च्या शासन निर्णयानुसार आवश्यक त्या सुधारणा करण्यात आलेल्या आहे. तथापि सदर शासन निर्णयान्वये करण्यात येणाऱ्या पदनिश्चितीच्या प्रचलित निकषामध्ये अधिक सुस्पष्टता आणण्याच्या अनुषंगाने सर्व बाबीचा सर्वकष विचार करून राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणे, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, शाळांमध्ये संरचनात्मक बदल करणे इत्यादी बाबत शासन निर्णय 15 मार्च 2024 निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरू शासन निर्णयामध्ये काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता 15 मार्च 2024ला जो सुधारित संच मान्यतेचा जो शासन निर्णय झालेला आहे त्याच्यामध्ये त्याच्यातसुद्धा आता बदल झालेला आहे. तर आता 15 मार्च 2024च्या शासन निर्णयातील सुधारित निर्देश खालीलप्रमाणे राहतील. म्हणजे त्याच्यामध्ये काही महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे. तो बदल आता काय बघा, आता माध्यमिक शाळा मुख्याध्यापक पदासाठी तरतूद, शाळा प्रकार इयत्ता पहिली ते पाचवी आणि इयत्ता दहावी, पहिली ते पाचवी, इयत्ता बारावी आणि आठवी ते दहावी, आठवी ते इयत्ता बारावी. पद आहे मुख्याध्यापक, विद्यार्थी संख्या आहे 100, पदसंख्या 1, पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या 90.
म्हणजे आता मुख्याध्यापक पदासाठी फक्त 100 या पटसंख्येवर एक मुख्याध्यापक पद मंजूर होईल आणि जर 90 पटसंख्या राहिले तरीसुद्धा ते पदाला संरक्षण मिळेल, म्हणजे मुख्याध्यापक पद राहील. उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावं. अशा समायोजनानंतर तरी पण त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास सदर मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. सदर मुख्याध्यापकाच्या सेवानिवृत्ती अथवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर सदर शाळेस सुधारित निकषाप्रमाणे पटसंख्येअभावी मुख्याध्यापक पद देय होत नसल्यास सदर पद विभक्त करावे. शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 अन्वये संच मान्यता केल्यानंतर मान्य होणारे खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांची पदे पायाभूत पदाच्या मर्यादित मंजूर करण्यात येतील. पायाभूत पदापेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदाच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक राहील. उपरोक्त निर्देश वगळता संदर्भातील शासन निर्णय 15 मार्च 2024मधील उर्वरित सर्व निकष आदेश आहेत तसेच लागू राहतील. म्हणजे सुधारित जो 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा आदेश होता त्याच्यामध्ये फक्त मुख्याध्यापक पदाचा बदल झालेला आहे. बाकी पटसंख्येचा वगैरे 20पेक्षा कमी पटसंख्या असेल तर एक शिक्षक वगैरे त्या बाबी त्या तशाच राहिलेल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.